प्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत लिखित फास्टर फेणेची काश्मिरी करामत हे पुस्तक. आज नवीन प्रकरण सुरू करते, मैनेचं रहस्य. साब पेपर. मामासाहेबांच्या हातात वर्तमानपत्र देऊन घाईघाईने निघून जाणाऱ्या त्या मुलाकडे बन्यानं जरा आश्चर्यानं पाहिलं. मुलगा उंच तगडा होता. बन्याच्याच वयाचा, एखाद्या वर्षानं मोठा असेल. रूपानं देखणा, गौरवर्ण, तरतरीत चेहरा, मोठाले नि हसरे डोळे. फास्टर फेणेचं मन त्याच्याकडे एकदम ओढलं गेलं होतं. ए ठहरो जरा, तो म्हणाला, तुम्हारा नाम? अनवर, हसत मुखातून उत्तर आलं. हाऊसबोटवाले का लडका हूँ मैं. शमसू चाचा का? बन्यानं लगेच नातं जोडून टाकलं. तो बस तुम्हारी हमारी दोस्ती हो गई. चलो हमें कहीं ले चलो. शिकार करने? पुन्हा हसत प्रश्न. कुछ भी चलेगा, माली म्हणाली. इस बोट घर में बैठ बैठ हमको कंटाला आया गया. आणि मग वडिलांकडे वळून तिनं विचारले, बाबा जाऊ ना हो आम्ही बाहेर भटकायला? जा, पण जपून. हे पाहिलं काय आहे पेपरात? काय? हातात चहापाणी घेतलेल्या मामी पण मामांच्या खांद्यावरून डोकावत होत्या. त्या उद्गारल्या, अगोबाई! काश्मीर समाचारमधली बातमी काळजी करण्यासारखी होती. पाकिस्तान व्याप्त प्रदेशातून बरेच लोक म्हणे जम्मू काश्मीरमध्ये घुसले होते आणि त्यांनी हेरगिरीला सुरुवात केली होती. सरकार त्यांच्याविरुद्ध कडक इलाज योजित होतं. आणि अगदी ताजी ताजी अशी ही बातमी होती. कहते हैं पॅराशूटवाले भी उतरे हैं, अनवरला न राहून तो म्हणाला. लेकिन पेपर में दिया नहीं. बन्या म्हणाला, म्हणजे माले, आपल्याला वाटेत जो अनुभव आला तो उगाच नाही. पाकवाल्यांनी सगळीकडेच काहीतरी गडबड सुरू केली आहे नक्की. फास्टर फेणे आणि मंडळी आपली मार्गातली बहादुरी उरकून श्रीनगरात कालच दाखल झाली होती. त्यांचा मुक्काम एका हाऊसबोटीत होता. झेलम नदीच्या पात्रात अशा गृहनौकांची एकच गर्दी उडालेली असते. घरच्यासारख्या सर्व सुखसोयींनी सज्ज अशा या नौका म्हणजे जलवेष्टित हॉटेल्स असेच म्हणायला हरकत नाही. काश्मीरच्या थंड हवेत मजेनं राहण्यासाठी आलेले लोक या गृहनौकांमधून राहतात. कधी नदीच्या पाण्यात ते पोहतात, मासे मारतात, धनुष्यबाण किंवा बंदूक घेऊन पाखरांच्या शिकारीला जातात, तर कधी कधी अरण्यातून नुसतेच भटकतात. काश्मीरचे हे अरण्य म्हणजे पृथ्वीवरचे नंदनवन. उंच उंच पाईन, देवदार नि चिनार वृक्ष, लांब लांब पात्याच्या विलोसारख्या नदीप्रवाहावर वाकलेल्या जलवेली, द्राक्षे, सफरचंद, चेरी, जर्दाळू यासारख्या नाजूक रसाळ फळांची इथं एकच गर्दी आणि फर्न, गुलाब, चेरी ब्लॉसमसारखी फुलझाडं रानोमाळ फुललेली. रंगीबेरंगी रानफुलांनी डोंगर उतार सजलेले असतात. जरा दूर झाडांच्या पलीकडे नजर फेकली तर हिमालयातले ऋषितुल्य पहाड आपली पांढरी मस्तके वर करून मोठ्या गंभीरपणे माणसांच्या लीला पाहत असतात असा भास भास होतो आपल्याला. बन्याला आणि मालीला रोज रात्री बोटीत झोपायला मोठी गंमत वाटायची. आपल्या हाऊसबोटीचं नावही त्यांना एकदम पसंत पडलं होतं, रोशनारा. मालकाचं नाव शमसुद्दीन, मोठा दिलदार आनंदी गडी. पाहुण्यांच्या स्वागतासाठी तो मुद्दाम बस स्टँडवर हजर होता. आणि त्याचा मुलगा मोठा छान आणि आपल्याच वयाचा हौशी कुमार आहे हे आता कळल्यावर त्या बहीण भावंडांच्या आनंदाला पारावारच उरला नाही. त्याच्याबरोबर भटकायला जाण्यासाठी दोघांचीही मने उतावळी बनली. पण वर्तमानपत्रातल्या त्या बातमीमुळे या आनंदात मिठाचा खडा पडल्यासारखं झालं. म्हणजे मामा मामींच्या दृष्टीने बरं का, मुलांच्या दृष्टीने नव्हे, आणि फास्टर फेणेच्या दृष्टीने तर मुळीच नाही. असला मसाला बन्याला नेहमीच हवा असे आणि त्याच्या वाट्याला तो हटकून यायचा पण. पण पाक शिपाई तर नेहमीच सीमेवर त्रास देत असतात, मामी जरा वेळानं म्हणाल्या. त्यात विशेष ते काय? हां, मामा भुवया आक्रसून म्हणाले, या वेळची त्यांची गडबड साधी वाटत नाही. काश्मीरवर स्वारी करण्याचा पाकिस्तानचा बेत दिसतोय. हे वाचलंस? सरहद्दीवर पाक सैन्याची हालचाल सुरू आहे. तोफा आणि रणगाडे पण आणलेले दिसत आहेत. आणि बन्या म्हणाला, हे घुसखोर हेर म्हणजे युद्धाची बिनीवरची तुकडी. आधी हेर पाठवायचे आणि मग चोरट्या हल्ल्यांना सुरुवात करायची. हे दगलबाज लोकांचं नेहमीचं तंत्र. ऐका आमच्या जवान मर्दाच्या तोंडून, मामा म्हणाले. तो नेफा आघाडीवर जाऊन आलाय म्हटलं. हे बघ बन्या, मामी करुण नजरेनं त्याच्याकडे पाहत म्हणाल्या, तू आपल्या वडिलांचा वडिलांना काय कबूल केलंयस ते विसरू नकोस हो, आणि पुन्हा भलत्या भानगडीत पडू नकोस. प्रवासात तुला मिळाला ना एक हेर, मग बस झालं, आता गप्प बैस, मामांनी बजावलं. बन्या डोळे वटारून म्हणाला, कमाल आहे तुमची. तुम्हाला मी म्हणजे वाटतो तरी कोण? मी आणि माली चाललो त्या अनवर बरोबर फिरायला. तो शिकारीचं पुटपुटला काहीतरी, मामा म्हणाले. हो, शिकार देखील जमली तर करू आम्ही, बन्या आपली एअरगन उचलीत म्हणाला. पण ती छोट्या चंदेरी कोल्ह्याची. इथं म्हणे नदीच्या काठाकाठानं सिल्व्हर फॉक्सच्या गुहा आहेत.
ठीक आहे, करा तुम्ही शिकार कोल्ह्याची, पण स्वतः एखाद्या लांडग्याची शिकार बनू नका म्हणजे झालं. असं म्हणून मामा पुन्हा वर्तमानपत्रात मग्न झाले आणि ही उत्साही किशोर मंडळी ग्रहनौकेच्या बाहेर पडली. मामींनी चहाचा कप तोंडाला लावला, पण त्यांची सचिंत नजर हाऊसबोटीच्या खिडकीबाहेर लागली होती. ए, अनवरने खांद्यावर अडकवलेलं धनुष्य पाहून बन्या एकदम म्हणाला, तुझं ते धनुष्यबाण दे मला आणि माझी एअरगन घे तू, चालेल? क्यों नहीं चलेगा, अनवर म्हणाला आणि त्यानं आनंदानं फास्टर फेणेबरोबर शस्त्रांची अदलाबदल केली. त्याला स्वतःला बंदूक नवी होती आणि फास्टर फेणेला धनुष्यबाण नवं होतं. यह हमारा भाई नेफा में लड़के आया है, जवान मर्द फास्टर फेणे. माली अनवरला बन्याचा परिचय करून देऊ लागली. एअर गन में उसको कोई इंटरेस्ट नहीं, उसने मशीन गन चलाया है. अच्छा. अनवर वाटेत थपकून आपल्या विलोल ने नेत्रांनी बन्याकडे पाहू लागला. यह बाता मारती है, बन्या म्हणाला. आगे चलो, मैंने मशीन गन देखी है, हैंडल की है, लेकिन चलाई नहीं. हाँ, टैंक के अंदर ज़रूर बैठा हूँ मैं. बोलत बोलत तिघेही बरीच दूर आली होती. झेलम नदीचा नागमोडी प्रवाह सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये चकाकत होता, जणू एखाद्या राजकन्येनं काढून ठेवलेल्या रुपयाचा कंबरपट्टाच. नदीच्या दोन्ही तीरांवर विरळ वनश्री होती आणि हिरव्यागार झाडीमधून ठोकळ्यांसारख्या लाकडी इमारती वर डोकं काढीत होत्या. नदीवर ठिकठिकाणी घातलेले पूलही लाकडीच होते आणि नदीच्या खुद्द पात्रात देखील लाकडी घरं हलत डुलत होती. ह्यालाच गृहनौका म्हणतात. मालीनं आपलं स्केचबुक तयार केलं होतं. बरोबरही होतं, ते छानच होतं. ते पाहून बन्या म्हणाला, ताईसाहेब, आपण शिकारीला चाललोय म्हटलं, चित्र काढायला नाही. तुम्ही करा शिकार, माली म्हणाली, मी आपलं शिकारीचं चित्र काढीन. अर्थात तुम्हाला पहिलं जमलं तर मला दुसरं जमणार म्हणा. बन्याने तिचा टोमणा नुसताच ऐकून घेतला. तो काही बोलला नाही. खांद्यावरचा तिरकामठा हातात घेऊन त्यानं दोरी ताणली आणि समोरच्या झाडावर एक बाण सोडला. लगेच फांद्यांवर सळसळ झाली आणि एका मोठ्या रंगीबेरंगी पक्षाने कर्कश शिटी फुंकीत उडी मारली तिथनं. तो तो पार दूर दिसेनासा झाला. हुक गया, बन्या म्हणाला आणि त्यानं भात्यातून दुसरा एक बाण काढला. गरीब बिचाऱ्या पाखरांना का मारतोस, माली म्हणाली. तुझे ते कोल्हे आणि खोकडं मार की.
खरंच चंदेरी कोल्हे गरीब नसतात, नाही का? बन्यानं विनोद केला. ते श्रीमंत महामौल्यवान प्राणी, त्यांच्या कातडीला हजार रुपये किंमत येते आणि ती मऊ मऊ फार फर गळ्यात घालून फॅशनेबल बायका ठुमकत ठुमकत हिंडतात. बन्यानं हे बोलताना स्वतःच ठुमकण्याचा जो आविर्भाव केला तो पाहून अनवरला हसू लोटलं. तो म्हणाला, लेकिन मालाबेन, हम तो लोमड़ी को मारने वाले नहीं, उसको जीता पकडेंगे हम. कोल्ह्याला लोंबडी म्हणतात हे कळून मालीला जेवढी गंमत वाटली ना, तेवढीच अनवरने मालीचं माला केल्यामुळे बन्याला गंमत वाटली. त्यामुळे दोघांनाही वेगवेगळ्या अर्थांनी हसू आलं. झेलम नदीच्या काठावर जी असंख्य बेळे आहेत त्यातून चिमुकले चंदेरी कोल्हे राहतात अशी बातमी बन्यानं श्रीनगरला येताना ऐकली होती. अनवरनं तिला दुजोरा दिला होता खरा, पण यात अतिशयोक्ती कितपत आहे हे त्याला अजून कळायचं होतं. बरेच दूर गेल्यावर मालीनं एकदम नदीकाठच्या एका खडकावर उडी मारली आणि ती प्रसन्न मुद्रेनं चौफेर पाहत म्हणाली, हा हा हा, काय झालं, किती छान आहे जागा ही. दूर दिसणारी ती सुरूची झाडं, हे कदंब वृक्ष, तो आंबा, ते सळसळणारं उंच गवत, त्या खारकुड्या. तू कविता करणार आहेस की चित्र काढणार आहेस? बन्यानं विचारलं. जमलं तर दोन्ही, माली म्हणाली, पण मी इथंच बैठक मारणार हे नक्की. तुम्ही खुशाल जा शिकार करायला. ठीक आहे, बन्या म्हणाला. चल रे अनवर. आणि तो अनवरचा हात धरून पुढे निघाला. माली खडकावर मांडी घालून बसली आणि हातातलं पुष्टीपत्र नीट सावरून धरून तिनं पेन्सिलचे पेन्सिलने समोरचे निसर्गदृश्य त्या पांढऱ्या शुभ्र कागदावर भराभरा चितारायला सुरुवात केली. तिकडे बन्या आणि अनवर गप्पा मारीत मारीत आणखी पाव मैल दूर गेले. अगर पाकिस्तानी आएंगे, अनवर दोन्ही हातांनी बंदू बंदूक सावरीत म्हणाला, तो बता देंगे उनको यहाँ का मामला क्या है. इथले मुसलमान बोळ्याने दूध पिणारे नाहीत म्हटलं. अब्बाजान कहते हैं. काय सांगतात तुझे बाबा? उत्तरादाखल अनवरने पहाडी आवाजात एक शायरी म्हटली. हिंदुस्तान में खुशहाली से रहते हैं सब मजहब, पाकिस्तान ही खाली पीली मचा रहा है गजब. है क्या उस उनके वहाँ सारा गोलमाल और बंडलबाजी. खरं आहे तू म्हणतोस ते, बन्या धनुष्यबाण जोडीत म्हणाला. वहाँ तो किसी का जूता किसी के पाँव में है नहीं. हाँ, लेकिन उनमें से कोई जूते खोर यहाँ भी मिलते हैं ना. सुना है कि आदमपुरे में कुछ जगह पर वे मिलते हैं. कधी कधी कागज वाटतात वाटतात पण ते श्रीनगरचे बहुतेक लोक फाडून त्यांच्या चिंध्या करतात. कागद?
काय असतं त्या कागदात? बंडलबाजी, दुसरा क्या? ढेर बातें कहेंगे वो, यहाँ कोई सुन सुनेगा तक नहीं. बातें ऐसी होती है. यह देख. बोलता बोलता अनवरने खिशातून एक चुरगळलेलं हँडबिल काढलं होतं. ते त्यानं बन्यापुढं केलं. मग एकदम त्याच्या लक्षात आलं की बन्याला काश्मीरी भाषा येत नाही आणि त्या पत्रका पत्रकातली भाषा तर काश्मीरी होती. हिंदुस्तान की बदनामी है और कुछ नहीं. तो कागद परत खिशात कोंबीत अनवर म्हणाला. मग तुझ्या खिशात कशाला ते? बन्यानं विचारलं. पोलिसाला देणार आहे. अब्बाजांनी सांगितलंय की असली काही पत्रकं मिळाली तर ती पोलिसांच्या हवाली करीत जा. इतकं बोलणं होत आहे तो दोघे दाल सरोवरवरती येऊन पोचले. त्या ठिकाणी तलावाच्या किनाऱ्याला बाक आलेला असून पलीकडच्या तीरावरची तांबड्या फळांनी लदलेली झाडं उन्हात चकाकताना दिसत होती. यह कौन सा फूल है? बन्यानं नेम धरीत विचारलं. अल बुखार. मालूम नहीं तुम्हें? बहुत. बोलता बोलता अनवर थबकला. एकाएकी त्याची दृष्टी झाडावरून खाली आली आणि तीरावर एकाग्र बनली. काय झालं रे अनवर? बन्याचा नेम तेवढ्यात हुकला होता आणि आपल्या भात्यातली दुसरी काटकी काढून तो धनुष्याला जोडत होता. इतक्यात त्याचा दंड पकडून अनवर म्हणाला, यह जरा अजीब सा लगता है क्या? वह हाऊसबोट देख, तिच्यात कोणीतरी राहायला आलेलं दिसतात. गेले चार महिने ती बोट नुसतीच पडली आहे. कुणी मुसाफिर मागायला ला लागला तर मालक जबाबच द्यायचा. बुक चार चार महिने बुक्ड, फास्टर फेणे म्हणाला. हा भुक्कड मालक आहे तरी कोण? गुलाम कादर नाव आहे त्याचं, अनवरने माहिती दिली. मला यात काहीतरी रहस्य असावंसं वाटतं, फास्टर फेणे म्हणाला. जवळ जाऊन पाहूया का? लगेच दोघांनी तलावाच्या काठाने धावत जाऊन हाऊसबोटीची पिछाडी गाठली. तिथेच ते अलबुखारचे झाड होते. बन्याचं लक्ष खाली लोंबणाऱ्या एका फांदीकडे गेलं. फांदीला लाल फळांचा एक झुपका लटकत होता. बन्याने उंच उडी मारून तो झुपका पकडला, पण फांदी पुन्हा सटकन वर गेली आणि बन्या तिला लोंबकळत राहिला. <laughs> अनवर ओरडला, शिकार ने तुम्हारी शिकार कर दी, लेकिन मुझे कितनी अच्छी शिकार मिलने वाली है देख. अनवरच्या बोलण्याचा अर्थ लक्षात येताच बन्याने फांदी सोडून दिली आणि जमिनीवर पाय टेकताच तो अनवरच्या बाजूला धावला. अनवरला कोल्ह्याचं एक बीळ दिसलं होतं आणि तो बिळात हात घालून काहीतरी चाचपीत होता. संभाल, काटेगा, फास्टर फेणेने दातांनी खालचा ओठ चावीत म्हटलं. दोघांनी त्या संशयित हाऊसबोटीचा आता विसर पडला होता, कारण अपेक्षित शिकार त्यांच्या अगदी हातात आली होती. निदान तसं त्यांना वाटत होतं. लोमड़ी के छोटे बच्चे कभी काटते नहीं, अनवर खात्रीपूर्वक म्हणाला. और मेरे ख्याल इसके अंदर छोटे बच्चे ही है. बिळात आणखी खोलवर हात घालण्या घातल्यावर त्याने जरा गोंधळल्यासारखी मुद्रा केली. चमड़ी लगती है, तो म्हणाला, लेकिन फर नहीं. यह तो कड़क चीज है और हिलती भी नहीं.
लवकरच त्याने ती चीज ओढून बाहेर काढली. खूप मोठे असे ते कसले तरी मऊ पण चिवट कापड होते आणि ते वाटेल तसे कोंबल्यामुळे चुरगळले होते. क्या है यह, प्लॅस्टिक या टेरिलिन? कापड उलगडून सरळ करायला त्यांना वेळ फार लागला नाही. मग हे भले मोठे चांगले आठ दहा फूट व्यासाचे गोल कापड म्हणजे काय आहे याची फास्टर फेणेला ताबडतोब कल्पना आली. टॉक, तो उद्गारला. काय? हवाई छत्री, पॅराशूट. दोऱ्या तोडून कुठेतरी दुसरीकडे टाकलेल्या असाव्यात, पण हे पॅराशूट आहे हे आर्मीतला कालचा पोरही सांगेल. आणि बन्या उर्फ फास्टर फेणे कालचा आर्मीतला पोरच होता की. दोघांनी डोळे फाडून एकमेकांकडे पाहिले आणि मग दोघांच्याही नजरा एकाच वेळी अभावितपणे त्या हाऊसबोटीकडे वळल्या. फरलांगभर अंतरावर तलावाच्या काठाशी ती हाऊसबोट मैना उभी होती. दोघांच्या मनाला एकाच संशयाने घेरलं. शत्रूचा छत्रीधारी हेर इथे उतरला असावा, फार फार तर काल रात्री, त्याच्या आधी नाही. आणि मग आपलं पॅराशूट गुंडाळून त्यानं या कोल्ह्याच्या बिळात कोंबलं असावं. दोऱ्या तोडून दुसरीकडे कुठेतरी लपवल्या असतील किंवा खिशात कोंबल्या असतील. दोरी म्हणजे हरकामी वस्तू. पण पुढे कुठे गेला तो पॅराशूटवाला? अर्थात त्या हाऊसबोटीत. इतके दिवस ती गृहनौका रिकामी का पडली होती त्याचाही आता चटकन उलगडा झाला होता. खरोखरीच बोट बुक केलेली होती. पाकिस्तानी हेराने बुक केली होती ती. म्हणजे या मैना बोटीचा मालक गुदा गुलाम कादरमिया हाही पाकिस्तानला सामील असला पाहिजे. ऐसी बात है, अनवर दात ओठ चावीत म्हणाला. अच्छा तो मियाँ साहब की यह मैना पाकिस्तान के बोल बोलती है. तो हाऊसबोटीत काय करतोय ते पाहूया आपण, बन्यानं दबलेल्या ओठातून विचारलं. अनवरला ती कल्पना पटली. लगेच दोघेही पाण्यापर्यंत गेले आणि मग तलावात उतरून ते घोटभर पाणी तुडवीत चोर पावलांनी मैना बोटीकडे निघाले. मंडळी, आता आपण बघूया मैना बोटीत त्यांना काय दिसतंय ते उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.